आणि हे आमचं 113चा 3, हे पहिलं आमचं हे वहिवाटीनुसार.
ऐका ऐका ऐका, विष्णू देवराम पवार कोण आहेत?
वडील आहेत माझे.
ते फोनवर बोलतात ते. ठीक आहे. आता हा तुमचा गट नंबर आहे.
बरोबर.
बरोबर. आता ती कधी झाली मोजणी? 2023ला. हा गट आहे का तुमचा 113?
हो, हे आमचा वहिवाट होता डॅश डॅश ह्या हे वाला. तर आम्ही मोजणी केली. यांनी काय केलं, वरती आम्हाला बोलले आमचं वरती 40 फूट निघतंय. त्यांनी मोजणी टाकली तर त्याच्यानंतर त्यांची काय मोजणी झालेली नाही गव्हर्नमेंटची. यांचे असंच प्रायव्हेट आणणार ते आणि त्यांनी करून घेतलं. आम्ही त्यांना रोखलं, म्हणलं लगेच काही करायचं नाही, आमची मोजणी होत्या. आमची मोजणी झाली, मोजणीला स्वतः साहेब पण होते ते. त्याच्यानंतर ते काय बोलले, मी पण माझ्या पद्धतीने मोजणी करून घेतो.
ते कोण?
शिंदे म्हणून आहेत ते, बिल्डर आहेत, त्यांचं काम चालू आहे आता इथे. तर ते हा ते का हो
ते इकडे इकडे जे बांधकाम सुरू आहे ते त्यांचं आहे का?
पण सर, ते काही इथले स्थायिक नाहीत, आम्ही गावकरी.
बरं, ऐका ऐका, हे बोलत नाही.
तर आमचं कसं विषय ते आमचं त्याच्यानंतर ते हद्द कायम करायला पण ते स्वतः इथं होते.
शिंदे का?
हो, ते होते. त्याच्यानंतर ते काय बोलले, मोजणी आम्ही काय चिरा वगैरे काय राहू नका बोलले, मी मोजणी करून घेतो. आणि ते आता काल मी तिथे गेलो, त्यांनी JCB लावला होता. मी बोललो काम करू ना. मला बोलतात मी 10 वर्ष झालं झाडं लावले. तर त्यांनी 10 वर्ष झाडं लावले आहेत. पण विषय काय माहिती, आमची वडिलोपार्जित जमीन आहे. आणि विषय कसा होता, भात शेती वगैरे असलं ना माणूस जास्त जमिनीत लक्ष घालत राहतं. हे कसं आहे आता हे आपलं माळरान आहे, आपण काय हा आपण त्याच्यात काही जास्त लक्ष घालीत नव्हतो.
पडीक माळ.
आणि विषय काय होतो, इथं खाली पहिली भात शेती होती. ते खाली बाबा होते ना, ते काय करायचे आपलं थोडं थोडं उकरून, शेतकऱ्याचं म्हणतात ना बांधात पीक असतंय, त्याचप्रमाणे ते काय करायचं आपलं नॉर्मल उकरीत राहायचं. आम्ही पण लक्ष घालीत नव्हतो, म्हणलं जमीन काय कुठं जाणार नाही.
बोला बोला.
तर आम्ही मग मोजणी टाकली.
दुर्लक्ष झालं तुमचं थोडं.
हा, आमचं दुर्लक्ष झालं. त्यांनी झाडं वगैरे लावली. बरं त्यांचं काय झालेलं आहे, त्यांनी जमीन घेतली त्यावेळी त्यांनी मोजणी करून घ्यायची होती. त्यांनी काय मोजणी वगैरे काहीच केलं नाही, घेतली त्यांच्या पद्धतीने घेतली. आणि आता ते 3 बाजूनी कंपाऊंड झालेलं, फक्त एकाच बाजूने त्यांनी कंपाऊंड का ठेवलं होतं. मी त्यांना तेच बोललो होतं, ते मला एकदम त्यांनी असं नाही का बाहेर नाही घे नाही ते इथं काय नाही ना असं तसं नाही का, ही भाषा केली डायरेक्ट त्यांनी मला.
बर, मग आता हा 113 गट नंबर आहे तुमचा, सर्वे नंबर, बरोबर?
हा,
आता याच्यात त्या शिंदेनी घेतलेली कोणता गट आहे हा?
त्यांचा 114 इकडे खाली हा टोटल.
म्हणजे ही उत्तर दिशा आहे का?
हो हो, ही इकडे आपली उत्तर दिशा. ओके,
म्हणजे बघ, असं बघायचं म्हणजे इकडे सगळं.
तसं नाही, असं असं हे अँगल असं आहे ना, असं.
सांगा सांगा.
ओके, हे
असं म्हणजे त्यांचा गट नंबर 2 आहे का किती?
त्यांचा 114 आहे आणि माझा 113चा 3 आहे माझावर.
हम्म. मग आता आपण कुठं उभे?
आपण इथे 112 मध्ये उभे आहेत.
नकाशामध्ये दाखवा.
हा 112.
112 आहे का?
हो.
म्हणजे आपण इथं उभे आहे आणि पुढं त्या शिंदेचा गट आहे 114.
हो हो, खाली.
म्हणजे यापूर्वी तुम्ही इकडं अलीकडं होते?
हो, इकडे हे डॅश डॅश आहे ना, वहिवाट होता आमचा.
हम्म. पूर्वी होतं, तुम्ही दाखवलं नंबर आमच्या हा वहिवाट इथून आहे, पण वहिवाट तुमच्या अजून पुढे
हा, हो, आम्ही हा
आम्ही दाखवलंच नाही त्यांनी, आपलं खाली निघालेलं आहे.
निघाली.
आपण त्यांना दाखवलं, त्यांची मोजणी वगैरे काय चालेल नाही.
त्यांना नाही, म्हणजे मोजणीच्या वेळेस आपण नाही का पॉईंट देतो.
अहो, मोजणी
हा
हा हा बरोबर.
वेळी ते म्हणले असेल ना तुमचा गट कुठे आहे, तर हद्द कुठे आहे, तर तुम्ही दाखवली तुम्हाला जी माहिती ती.
हम्म हम्म.
पण तुमच्या
नाही नाही, बरं त्यात विषय कसा, हे बाहेरचे येऊन डायरेक्ट नाही का अरे रावीची भाषा येते.
आणि ऐका जरा, मग तुमच्या हद्द अजून एक्स्ट्रा भरती तिकडं.
हा, आमचं 9 मीटर खाली निघतंय त्यांच्याकडे.
बर, चल दाखवतं का कुठं त्यांनी नंबर दाखवले?
हो, चला ना.
मग त्यांनी मोजणी केलीच नाही का?
त्यांनी मोजणीच केलेली नाही कुठल्या प्रकारची.
कोण आहे ते बोलते ते?
हा, ते स्वतःच आहे, प्रदीप शिंदे.
काय नाव त्यांचं? नमस्कार शिंदे साहेब. तिकडे सर, चला आलो तिथं सर, आलो. तुमच्याकडे पण येणार आहे, काळजी नका करू. बारा गटामधून आहे. हा तिकडं स्वस्तिक बोटिंग खाली तिकडे जातो ना?
हो हो,
स्वस्तिक नाही, S2.
S2 ozone.
ते काय बोटिंग क्लब, बोटिंग. अच्छा, तुमचा 113 गट ना?
हो,
किती क्षेत्र आहे 113?
39 गुंठे, 53 गुंठे होतं, त्याच्यातले 14 गुंठे आमच्या रस्त्यासाठी गेलेले, हायवेसाठी.
म्हणजे हायवेसाठी? म्हणजे हायवे टच आहे का जमीन?
हो.
किती किंमत असेल जमिनीची?
ही वरती हायवेला टच डायरेक्ट.
किमतीचं तसं काय आम्हाला विकायची नाही, काय नाही, आम्ही पण हेच नाही मग.
नाही, पण इथं रेट काय चाललाय?
हे लाख 2 लाख रुपये, 2 ते 3 लाख रुपये गुंठा चालू इथं.
आता हे जे पलीकडे दिसतंय ते बांधकाम कोणी त्या शिंदे साहेबांनी केले का? अर्जदार तुम्हीच ना?
हो,
तुम्ही फोन केला ना?
हा, ते नाही बरोबर.
बरं, आता 113 गट कुठे आहे तुमचा?
ठीक आहे.
दाखवला हद्द.
इथून आहे ना वरती आमचं आहे, म्हणजे
एक मिनिट, एक मिनिट, इकडं मोठ्याने बोल.
इथून वरती आहे ना हे आमचं आहे असं म्हणजे.
इथून तुम्ही उभा आहात.
हो, इथपर्यंत मोजणीचा माझा पॉईंट आला होता.
हा.
मोजणीचा चिरा बघा वरती आहे.
हे काय, हे बघा,
इथं तुम्ही गेला ना, मोजणीचा चिरा वरती आहे बघा इथं.
सर सर सर, एक मिनिट, यांचं होते, मी तुमचं
हा, या.
हे बघा, हे आम्ही ना पॉईंट ठेवलेला होता गेल्या वर्षी हद्दी कायम करायच्या टायमिंगला आम्ही पॉईंट ठेवलेला होता.
तुम्ही म्हणणे घेतो. हा, म्हणजे असा तिकडून इकडे येतो
हो, एवढं आमचं.
इथून सरळ असं वरती.
आणि वर जातो.
तर त्यांनी एवढं उकरलेलं आहे. मी फक्त काल याच्यासाठी आलो की तुम्ही उकरू नका, तुम्ही तुमची मोजणी झालेलीच नाही मुळामध्ये.
त्यांनी फार रस्त्यापर्यंतच त्या उकरले वाटतं ना.
हा, तुझं बोलणं होऊन दे, मग तुला सांगतो. बोल.
यांची भाषा एकदम नाही का, इथून बाहेर निघन, हे करण ते करण डायरेक्ट.
हा, मग सांगतो मी तुला आता काय ते.
हा,
हा, 2012 जमीन घेतली. ऐका जरा, यांचे वडील यायचे नेहमी इथं. इथं गुरं चरायची वरती खाली, ते नेहमी भेटायचे आम्हाला. ही कंपाऊंड, ही बांबू झाडं मी लावली तेव्हा. ही दिसतं तुम्हाला 2012 हे पूर्ण अख्खं कंपाऊंड बघा. असं एकच नाही, तिथपर्यंत कंपाऊंड आहे बघा, लास्टपर्यंत आमच्या पूर्ण.
हो, आहे ना.
2012 केलं आणि तार कंपाऊंड पण आहे इकडे, दाखवतो तुम्हाला. शिरा पण आहे बघा इकडे. या इकडे.
इथं समोर चिरा आहे बघा, हा बघा, हा समोर चिरा आहे
तो चिरा उभ्या आधीच आहे
तो तो जी आमची हद्द आहे ना, तो चिरा आहे ना, तो आमच्या त्या हद्दीचा चिरा आहे तो.
पूर्ण चिर. हा ही लास्ट हद्द होती आमची ही. हा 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 मग ते मला सांगा, 2000 साली 12 साली मी जमीन घेतली तेव्हा मी झाडं लावली, तुम्ही का आले नाही तेव्हा?
हो हो. आता तुम्ही प्रतिष्ठित आहे, तुम्ही
अहो, मग तुम्ही त्यावेळेस कंपाऊंड का करून
नाही का नाही आले तुम्ही
ऐकून, तुम्ही प्रतिष्ठित आहे,
घेतलं नाही?
तेव्हा? मी ज्याच्याकडे जमीन घेतली ना त्याला बोलवलं असतं ना मी.
तुम्ही ऐकून घ्या मी काय बोलतो, मी काय बोलतो ते ऐकून घ्या.
ज्यांच्याकडे जमीन घेतली असेल ना त्याला बोलवलं असतं, बाबा ही बघ, ह्या प्रॉब्लेम मला सॉल्व्ह करून दे.
हा हा.
तेव्हा काय तुम्ही सांगितलं 2012?
त्यावेळेस तुम्ही बोलवायचं होतं ना, तर
तुम्ही का नाही घेतलं त्यावेळी?
तेव्हा तुम्ही ऑप्शन घेतला का?
त्यांच्याकडून
अरे पण झाडं
तुम्ही ऐकून घ्या,
ऑप्शन घ्यायला ज्या वेळेस मोजणी
लावता तेव्हा तुम्ही नाही नाही
ऐकून घ्या, तुम्ही 2
होती ना सर.
जेव्हा 2012 तुम्ही हे ऑप्शन घेतलं का ते ऐका, 2012 झाडं लावली, ही आजची
वर्षापूर्वी, ओ साहेब ऐका ना, ऐक,
हो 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 हो.
झाडं नाहीत बघा, ही झाडं बघा, हे कंपाऊंड पूर्ण आम्ही केलंय पूर्ण.
अहो मी पण कुठं लावू शकतो, मी लगेच म्हणणार ही माझा असा विषय नाही.
नाही नाही, तेव्हा तुम्ही आता आज आले इथे,
ऐकून घ्या, ऐकून घ्या, ऐकून घ्या.
आम्ही
आज आले, आज
हा हा,
आज आलो का?
आले बरोबर. नाही नाही, आज आले, मग तेव्हा 12 वर्षापूर्वी काय केलं तुम्ही?
तुम्ही आज आलेत, आम्ही प्रॉपर इथले. ते 12 वर्षाच नका ते सांगू नका.
तुम्ही आता तुम्ही
नाही नाही, तेव्हा का नाही ऑब्जेक्शन घेतलं?
ऐकून घ्या, ऐकून घ्या 2 मिनिटं.
ऐकून घ्या, तुम्ही
तुम्ही ते ऑब्जेक्शन जाऊ द्या, आम्हाला
तेव्हा ऑब्जेक्शन का नाही घेतलं हे विचारतोय मी.
ऑब्जेक्शन मोजणी
काय माहित नव्हतं.
जसं आज ऑब्जेक्शन घेत आहे तसं का नाही घेतलं?
ऐकून घ्या, तुम्ही 40 फूट वर कसं काय काढलं होतं?
आपली जी हद्द आहे ना,
कसं काय? मग आमचं कप्रत प्रमाणे अजून 30 फूट निघते आहे कप्रत.
तुम्ही 40 फूट कसं काय वर काढलं होतं? दाखवा कप्रत, दाखवा तुमची कप्रत दाखवा.
आता आमचं कप्रत आहे पप्पू, कप्रत
हा दाखवा, तुम्ही कप्रत दाखवा.
हे आहे ना सर.
इथून 30 फूट पुढे निघतोय पद आहे आमची कप्रत प्रमाणे, तिथून 30 फूट अजून पुढे निघतोय.
हा
जाऊ भांडण नाही पाहिजे आपल्याला.
हा,
हा, ते फाईलमध्ये आहे बघ कप्रत.
ज्यावेळेस होतं तुम्ही घेतली त्यावेळेस क्लिअर कट करून घ्यायची होती.
नाही मग तेव्हा तुम्ही का नाही आडवे आले?
तुम्ही त्यावेळेस तुम्ही घेतलेली
नाही नाही, जेव्हा
मोजणी झाली सर,
आमची जमीन आहे तीच आहे.
नाही नाही, 2012ला आज जसे आडवे आले,
तुम्ही नंतर आलेले, तुम्ही क्लिअर करून
जमीन
जसे आज नाही, आज जसे आडवे आले तेव्हा ही झाडं लावली का नाही आडवे
घ्यायचं होतं ते.
आडवे कधीच नाही आलो,
आले तुम्ही?
आम्ही कधी आडवे आलोय?
आडवे चाललो आम्ही कधी आलो?
नाही नाही, आज काल जेसीबी होता बोला ना, जेसीबी बंद कर.
हो. मग तुम्ही गेल्या वर्षी काय म्हणले,
काय
तुम्ही मोजणी करून घेतो बोलले,
इथं आपल्या ह्या दाल मोजणी मोजणी
माझे मोजणीचा पॉईंट वरती आलाय.
घ्यायचं त्यावेळेस तुम्ही.
कधी घेतली मोजणी?
जेव्हा कप्रत तो गेली तुम्ही थांबलं काम ना, जेव्हा मी कप्रत पप्पू त्यांनी काम थांबवलं नाही आपलं, थांबवलं ना कधी?
अहो तुम्ही जमीन घेत, ऐकून घ्या, ऐकून घ्या, तसा विषय नाही. हो ऐका, तसा विषय ऐकून घ्या, ऐकून.
जेव्हा आम्ही वरती करत होतो, कंपाऊंड टाकत होतो वरती,
हा,
हो.
तुम्ही नाही नाही, ही जागा
तुम्ही
अहो तुम्ही
आमची आहे.
कोणती मोजणी,
मोजणीवाल्यांना काय
हा हा
गव्हर्नमेंटची
करायचं माहिती का?
हा,
मोजणी होती का तुमची?
हे ऐकून
आम्ही मोजणी केली ना
कसली मोजणी
घ्या,
कप्रत.
होती तुमची?
एवढं मोठं काम करतोय, मोजणीशिवाय काम करणार आहे?
मोजणीच नाही,
हा, ते तुम्ही ज्यावेळेस
नाही
मोजणी जरा
घेतली होती ना, ऐकून घ्या, तुम्ही ज्यावेळेस घेतली होती ना त्यावेळेस क्लिअर करून घ्यायचं होतं.
नाही, मला एक सांग, मला एक सांग पहिलं, जेव्हा जेव्हा मोजणी एवढं मोठं काम करतोय मी, मोजणीशिवाय करणार आहे का?
ऐकून घ्या, ऐकून घ्या, तुम्ही ज्यावेळेस जमीन घेतली बरोबर का नाही, तुम्ही त्यावेळेसच का हद्द कायम करू?
हा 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 हा, केली ना. ही काय हद्द काय?
मग 40 फूट कसं काय वर निघाले होते गेल्या वर्षी?
अरे ही काय हद्द कायम केलं? ही काय ही आमची हद्दच आहे ना.
गेल्या वर्षी ऐकून घ्या, ऐकून घ्या, गेल्या वर्षी कसं काय 40 फूट वर निघाले? तुम्ही ज्यावेळेस जमीन घेतली त्यावेळेस का नाही वर निघाले तुम्ही?
तेव्हा पॉईंट आम्ही दिला नव्हता त्यांनी मला पण.
कसं काय पॉईंट नव्हतं दिला?
तेव्हा आम्ही काय तेव्हा काय नुसती झाडं लावली तेव्हा काय बोला,
12 नंतर डायरेक्ट तुम्ही गेल्या वर्षी उगावणार का?
आता तुम्ही
वरती वरती पडून नाही
12 नंतर गेल्या
नाही नाही
नाही, हे कंपाऊंड केलं तेव्हा, हे कंपाऊंड केलं तेव्हा
वर्षी नंतर तुम्ही आता उगावणार? 12 वर्षानंतर तुम्ही गेल्या वर्षी उगावणार का डायरेक्ट?
नाही नाही, तुम्ही बोलले कंपाऊंड झाले,
मला काय मान्य नाही, जे आहे ते बघू पोलीस स्टेशनमध्ये जावा.
तुम्ही त्यावेळेस मोजणी दिलं त्यावेळेस
हा हा हा, तुम्ही कोण कोण तंटामुक्तीचे अध्यक्ष कोण आहे?
साहेब ऐका ना तुम्ही,
कोण आहे? हा, तुम्ही सांगा मला आता.
हॅलो,
2012 मी झाड लावली होती बघा, तुम्हाला दिसतंय हे तार
इथं प्लॉटला ये ना.
ते मान्य आहे आम्हाला, ते मान्य आहे सगळं आम्हाला.
कंपाऊंड माझे, हे बघा तार कंपाऊंड पण माझं आहे बघा.
पण आता तुम्हाला मालकाचा विरोध आहे का नाही?
हा हा
आलं का लक्षात? तर तेव्हा तुम्ही रीतशीर मोजणी करून घ्या आणि मग त्या तुमचा असेल तर तुम्ही घ्या आणि त्यांचा असेल तर ते घेतील.
हा हा हा, ठीक आहे ना.
मग आम्ही
आपली मोजणी
यावर का नाही?
तेच बोलतोय की त्यांना, आम्ही
आपली मोजणी झालेली आहे.
बरं ऐक ना, आता विषय असा आहे का नाही ना, दोघांनी पण आहे ना समोर समोर ग्रामस्थांच्या समोर मोजणी करा.
बरोबर आहे का?
जवळ ज्यावेळेस मोजणी असेल तेव्हा, आणि तोपर्यंत तू एकाने पण डेव्हलप करू नका, दोघांनी पण काहीच करायचं नाही. ग्रामस्थ म्हणून आम्ही तंटामुक्ती म्हणून तिथं आलोय,
हा, मग काय, हे सोपा मार्ग आहे ना, कशाला वाद करता?
बरं त्यांचे व्हिडिओ आहे माझ्याकडे, कालचे तुम्हाला
एकाने पण नाही काही करायचं. तुम्ही तुम्ही
बरं तुम्ही आपले आहेत
दाखवले ना व्हिडिओ, तुम्हाला व्हिडिओ
नका करू, तुम्ही
ना,
दाखवतो, त्यांची भाषा बघा तुम्ही
पण नका करू.
भाषा म्हणजे काय? तू काम थांबवतो म्हणजे भाषा काय?
काय म्हणजे. 2 मिनिट थांबा जरा, तुम्ही व्हिडिओ बघा.
नाही नाही, भाषा काय?
जाऊ दे,
भाषामुळे
मग तू काय काम थांबवलं तर काय भाषा आहे?
ते दे सोडून होय बाळा,
अहो काम थांबवलं मग माझा विषय जमिनीचा वाद आहे, तुम्ही कसं काय
काम थांबवलं का तू? तू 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 दारी करू शकतो, कसा वाढेल
ते जाऊ द्या.
कसली
तुझा?
मी काय
तू
दादागिरी केली मी?
म्हणतो,
दारी करतो, काम थांबवतो.
नाही नाही, दादागिरी केलीच नाही, मी प्रेमानेच बोललेलो आहे, मला माहिती.
हा, दादागिरी करून काम थांबवतो ते चालतं ना?
थांबा.
जाऊ दे, वाद नका घालू, पण
जाऊ दे,
ते चालतं.
आता फक्त एवढंच करा, फक्त
जाऊ दे, हो,
तू काम चालू आहे, काम थांबवत ते चालतं चालतंय.
दोघं जण.
गेल्या वर्षी मोजणी आली होती त्यावेळेस आम्ही हद्दी फिट करत होतो.
हा, मला बोलता मोजणीला, मला बोलता मोजणीला.
तुम्ही इथेच होते.
तुम्ही मला नंतर पॉईंट दाखवला का त्या मोजणीला पॉईंट
कोणी?
जाऊ दे, नंतर बघू आपण.
दिलाय. मी नव्हतो मोजणीच्या वेळेला.
तुम्ही इथं बसून होते.
अहो तुम्हाला कॉल केला का तुम्ही काय बोलणार, माझा कामगार आहे इथं, तू तो बघून घेईल.
मी हा हा मी मला हे लफड माहीत असताना मी आलो असतो ना.
पप्पूला प्रत्येक वेळेस, पप्पूला प्रत्येक वेळेस
मी काय म्हणतो, ऐका रे,
सर स्वतः होते
मी आलो असतो की मला सांगा,
ऐका ना,
तुम्ही इथं
मी आलो
हा, बोला ना.
त्यावेळेस.
असतो की मला सांगा.
एवढा वाद करण्यापेक्षा ना तुम्ही रीतसीर मोजणी करून घ्या, ज्याचं निघेल त्याने घ्या.
हा हा मोजणी दाखवू आपण.
तोपर्यंत पण काय करू नका, कुणीच कुणीच अजिबात काय करू नका.
हा हा तोपर्यंत काय करत नाही, मोजणी करा, मोजणी करून फायनल करू.
हा,
मोजणी आपली झालेली, मी हा इथं फिट करणार आहे.
बघा आता काय म्हणताय बघा.
ऐका ना, आमचं
हा मोजणी करू पहिली,
आपली मोजणी झालेली आहे बुवा.
काय म्हणणे,
हा.
सर्वांची जॉईंट मोजणी करू,
एकदा मोजणी करा,
जॉईंट
एकत्र मोजणी.
जॉईंट मोजणी करा.
हा हा नाही एकत्र करू ना मोजणी,
मोजणीसाठी पण तुम्हाला कॉल केलेले मोगलनी सर, त्या मोगल सरांनी तुम्हाला
नाही करा ना,
एकत्र मोजणी करू ना आपण.
कंटिन्यू कॉल केले, तुम्ही वारंवार त्यांना सुद्धा हे केलेले.
हा हा, एकत्र करा.
एकत्र मोजणी करू
काय म्हणे
फक्त कसं आहे माहितीये का,
ना.
परत?
सगळ्यांना विश्वासात घेऊन कामं करा,
हा
हा, नको साहेबालाही त्रास, तुम्हालाही त्रास, बरोबर का?
एकामेकांवर ते तोंड नका टाकू फक्त. काय माहितीये का साहेब, तुम्ही जमीन घेतली ना तर ग्रामस्थांना थोडा विचारात घेऊन त्या गोष्टी केल्या पाहिजे.
हा नाही नाही मला सांगा, त्यावेळेला ऑब्जेक्शन घ्यायला पाहिजे ना. काही मला सांगा,
नाही घ्यायला अहो, पण
ऑब्जेक्शन त्या वेळेस
ही झाडं लावली ऐका जरा, तेव्हा ज्याच्याकडे मी घेतली असेल त्याला उभं केलं असं समोर ना, केलं असं का मला सांगा.
ऐका ना, विषय असा होता. हा नाही केला असतं, पण विषय काय माहिती का, ऐका ना, त्यांची जमीन त्यांना माहिती का तेवढीच आहे, बरोबर का नाही?
हा हा हा
पण त्याच्यानंतर त्यांनी मोजणी केल्यानंतर ती जमीन निघाली. तुम्ही पण ऐका ना, मग माझं काय म्हणणं आहे, हा
अहो कशी नाही घेईल, मला 32, मला ऐका जरा, मला 32 गुंठे कमी जमीन मिळते. माझी मोजून घ्या जमीन, माझी 32 गुंठे मला जमीन कमी आहे तरी मी सोडून दिली, जाऊ दे बरोबर.
पण आम्हाला का
बरं आपले आहे ना,
हा हा
तुम्ही आता सगळी घेऊन कंपाऊंड
तुम्ही ऐकून घ्या,
हा
केलं आणि इथंच कंपाऊंड करा तसं.
आपली आहे ना, आपली किती 39 गुंठ आहे, आपले काढून घेतो, राहिले तुमची घ्या.
हा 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 नाही माझी पहिले मोजून घ्या ना पूर्ण, माझी पण मोजणी करू ना, एकत्र मोजू आता, एकत्र
आपले 39 गुंठ आहे ना, तेवढी तुमची तुम्ही मोजा, आमची आपण मोजलेली आहे.
एकत्र मोजणीसाठी तुम्हाला ते मोगल सर कंटिन्यू कॉल करतात, तुम्ही त्यांना माझं हे नाही प्लॉटला हे नाही,
मोजू, एकत्र नाही आता एकत्र मोजणी करू, एकत्र मोजणी करू. हा
एक काम करा,
माझं ते, तुमचं
मी मोजणी करून घेतली
एकत्र
काहीच नाही विषय.
ना, एकत्र मोजणी करू, तुमचा निघाला आमचा निघाला तो बघू.
मोजणी करून घ्या. तुमचं निघाल ते तुम्ही घ्या, यांचं निघाल तर हे घेतील.
असे एकामेकांना त्रास देऊ नका,
मी एकत्र मोजणी ना. हा
कशाला वाद करणार,
सगळ्यांनी सहकार्याने करा, बाकी काही विषय
कशाला वाद
राहायचे
नका करू.
घालत बसायचा, एकत्र राहायचा वाद कशाला घालता,
आपल्याला. हा,
आपण सरकारी मोजणी आपली गेल्या वर्षी झाली होती.
एकत्र मोजणी करू ना. सरकारी तेव्हा सरकारी मोजणीला आम्हाला काय बोलवलं नव्हतं.
तुम्हाला अहो, तुम्ही
तुम्ही आम्ही
तुम्ही स्वतः इथं होते,
बोलले पप्पू आहे तिथं, पप्पूला हे करा, तुम्ही बोलायचे बरोबर.
हा हा मला काय माहिती तुम्ही खाली येते आमच्या इथं.
अहो तुमच्या समोर घेतले, तुम्ही इथं होते,
खाली मग काय का तुमच्या मागा मला का
तुमचा आता तो माणूस
हद्द कायम केलं.
सर
मुद्दा आहे, माणूस वरती गेलाच नाही, तुमच्या घायपात वरती आहे तिथं, फॉरेस्टचा
ऐका, पण
अहो वर मी स्वतः गेलेलो आहे.
पॉईंट तुमचा वरती आहे,
संपूर्ण मी स्वतः झेंडा धरून तिथून वरून आहे, तुम्ही ऐकून घ्या.
फॉरेस्टचा पॉईंट वरती आहे, तुम्ही खालून पॉईंट घेतलाय.
बरं जाऊ द्या, ते एवढी वाद करण्यापेक्षा ना मी सांगतो एवढं करा, एक रीतसीर मोजणी करा,
जॉईंट मोजणी करू आता, एकत्र मोजणी. हा
पण आता तुम्ही जीसीबी काय लावू नका सर, बरं का,
आम्हाला पण बोलवा.
नाही आता काय लावत आहे मी, एकत्र मोजणी करून द्या.
तुम्ही जीसीबी लावू नका. आणि ज्यावेळेस करायची मोजणी त्यावेळेस ग्रामस्थांना विश्वासात घेऊन, कसं आहे माहिती का, तुम्ही जमिनी घेतल्यात, आता तुमच्या पद्धतीने घेतल्यात,
हा तेव्हा सर्व ग्रामस्थ या, हा तुम्ही या.
आता तुम्ही घेतले तुमचं तुम्हाला पॉईंट तुम्हाला करण्याचे.
पण तुम्ही लोकांना शेजारच्यांना विश्वासात घेऊन काम करा.
विश्वास घेऊनच काम केले, कोणाला फसवलं नाही आम्ही इथं, समजलं?
नाही नाही, अहो विश्वासात म्हणजे
कोणालाच विश्वासात घेतलं नाही.
हा हा चार नाही आता मला सांगा, 2012 लफडं झालं असं बोललं असतं तुम्हाला सर्व.
चार लोक बोलवा, सगळ्यांना समोरासमोर होतो विषय. झाला असतं, पण आता त्यांना पण माहित नव्हतं तोपर्यंत.
आता ते 2012ला खरेदी घेतली, झाडं लावली, तेव्हा आता 2025ला मुद्दा आलाय. किती वर्ष आली?
हा बरोबर आहे, हा बरोबर आहे, पण आता त्यांचं पण
तुम्ही झाडं लावली की
हा
निघाले, त्यांनी
नाही?
हा हा
निघाले, उद्या
2012 झाड लावली
हा
त्यांच्या हातीत निघाली का तुमच्या
ना
मग तेव्हा तुम्ही का नाही ऑब्जेक्शन घेतलं
हातीत निघाली झाड? मग
तुम्ही झाडं इथं लावली.
सर नाही नाही, ऐकून घ्या ऑब्जेक्ट.
हा नाही तेव्हा का ऑब्जेक्शन घेतलं नाही? तेव्हा का ऑब्जेक्शन घेतलं नाही तुम्ही? तेव्हा मी ज्याच्याकडे जमीन घेतली त्याला बोलवलं असतं ना मी.
सर हो, 2 मिनिटं ऐका तुम्ही.
नाही मला तेव्हा बोलवलं असतं त्याला, घ्यायचं का बाबा हे प्रॉब्लेम सॉल्व्ह करून दे मला, मी तर पैसे मोजलेत ना.
मी सर मी काय म्हणतो, तुम्ही 2 मिनिटं ऐका.
पैसे मोजले मग आमचे
हा हा
ज्यावेळेस तुम्ही
वडीलोपार्जित आहे डायरेक्टली,
मग हा हा
12ला जमीन घेतली ठीक आहे, परंतु त्याच्यानंतर तुम्ही संपूर्ण वर हे केलं, चुना मारला ठीक आहे, आणि ज्या वेळेस तुमची मोजणी झाली रीतसर आम्हाला नोटीस नाही, आम्ही इथले स्थानिक शेतकरी, ऐकून घ्या,
हा हा हो पण मी तुमच्या आलो का ताब्यात?
नोटीसच नाही ना आम्हाला.
तुमच्या जमिनीत आलो का मी?
ऐका एक एक.
नोटीस पण चुना तर मारला होता ना तुम्ही, झाडे तोडायला मजूर
तुमच्या जमिनीत आलो का मी? पण आलो का मी जमिनीत? तुम्ही हे काम थांबवलं, मी नाव सोडून दे.
अहो तुम्ही झाडं
हा
पाठवले तर सर तुम्ही
तोडा, जेसीबी लावली होती.
मग आलो का मी? थांबवलं काम, काम थांबवलं ना मी.
ती पाठवलं आम्ही.
केलं का काम?
आम्ही आणि तुमचं आज
मी काय ताबा घेतला तुमचा? याने सांगितलं काम
जाऊ दे, आता वाद करण्यात मजाच नाही.
आणि तुम्ही आहे ना
हा, जॉईंट मोजणी करू ना,
हा, मोजून करू.
आज ज्याचं आहे नाही नाही, आज आम्ही पूर्ण धरणग्रस्त आहे.
जॉईंट मोजणी करू. हा,
ज्याचं आहे ते तिथं येणार
आणि हे बघा, आता यांचाच विषय नाही सर, हा बघा.
मला एक फूट कोणी नको जमीन.
आणि तुम्ही आहे ना, हा
लाला, मी काय म्हणतो, मला एक फूट पण कोणी जमीन नको गरीबाची, समजला?
ठीक आहे.
हा, बरोबर आहे.
हा, एकही फूट नको मला. तुमची निघाली तुम्ही घ्या बस.
कारण तुम्ही आहे ना, समजा काल आता ज्या वेळेस इथं हद्दी काम करायला आलो त्यावेळेस सर तुम्ही होते.
हा हा, मी नव्हतो, त्यांनी मला पॉईंट दाखवला.
होते तुम्ही प्रवीण होते का नाही?
ऐका जरा, पॉईंट
ते
नाही बोलतात तुम्ही, आता नाही बोलतात
मला नंतर दाखवला,
ऐकून घ्या.
तुम्ही स्वतः
तुम्ही.
पॉईंट मला दाखवला नंतर तुम्ही.
बोलले,
मी म्हणतो मोजणीला मी नव्हतो, तुम्ही नंतर मला पॉईंट दाखवला.
आणि तुम्ही
हा असा आला
अहो तुम्हाला मोजणीला या म्हणले
काय बोलले
तेव्हा मी काय तुम्हाला बोललो, आपण जॉईंट मोजणी
का तुम्ही?
2023 ला
करू.
मोजणीला या म्हणले का?
हा हा,
पप्पू आहे तिथं, पप्पू आहे, पप्पू काय करणार आहे?
सर तुम्हाला मी काय बोललो,
तुम्हाला माहिती तुमची जमीन आहे इथं.
मोजणीला मी आता मला हे,
तुम्ही ज्या टायमाला काय म्हणले,
ज्या दिवशी हद्दी फिट्ट करायच्या होत्या ना त्यावेळेस
हा, तुम्ही मला नंतर पॉईंट दाखवला का हा पॉईंट दिला बघा त्यांनी.
हा तर तुम्ही काय म्हणले, चिरे
मी काय तुम्हाला म्हणलो, आपण जॉईंट मोजणी करू, बोलो तुला.
जॉईन नाही म्हणले तुम्ही.
जॉईन नाही म्हणले, मी माझी मोजणी
हा, बोलो मोजणी करू. हा
तुम्ही म्हणले मी माझी मोजणी
करतो
हा हा,
करणार आहे.
तोपर्यंत चिरेपट्टी करू नका.
नाही पण आता काय करू आता, तुमची नको माझी नको, जॉईंट मोजणी घ्या, बरोबर ना?
तुमचा नाही ऐकून घ्या, तुम्ही 2 मिनिटं ऐका सर. मी काय म्हणतोय, ज्या वेळेस तुम्ही काय म्हणले पवार तुम्ही काय चिरेपट्टी करू नका, तुम्ही विश्वासात घेतलं आणि
हा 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 हा
इथं बसले तुम्ही.
मी पण मोजणी टाकणार आहे.
हा, सांगितलं मी मोजणी टाकला बोललो ना मी.
हा ठीक आहे ना, मग न मोजणी टाकता मग लावले इथे तुम्ही.
हा, मग मग मोजणी टाकल्यानंतर पॉईंट वरती आलाय तिथे 30 फूट.
ते तो अगोदरचा
कधी मोजून टाकली तुम्ही?
हा, म्हणून तर मी
पॉइंट,
तो अगोदर आहे
हे केलं ना.
तो अगोदरचा पॉइंट येतो.
हाय मॅडम, आता पावती तुम्हाला दाखवतो मी, 2 वर्षात मोजणी टाकली.
आणि हे आता आपण
नाही नाही नाही, तो
हा,
क पत्रक
अगोदरचा पॉइंट आहे सर.
2
दाखव ना सर.
गेल्या वर्षी अजून
वर्षापूर्वी मोजणी आहे,
आणि तुमचा पॉइंट
हो शिंदे सर,
पावती आहे, पैसे भरले, सर्व भरले.
आणि
यांना क पत्रक दाखव ना.
कपडे आहे ना, हे काय दे फाईल दे,
दाखव दाखव.
आम्ही सर्वसामान्य इथले माणसं आहे ना, आम्हाला मोजणी हे काही आजपर्यंत माहीत पण नव्हतं. पण आता तुम्ही पूर्ण म्हणलं आमचं वर आहे, त्यामुळे आम्ही हे केलं ना, मोजणी टाकली.
ही फाईल बघ, पूर्ण मी अख्खं मोजणी करून घेतलं. हे बघा, एक प्रकार. हा बघा, आता हा पॉईंट मोजा तुम्ही, हे एवढं किती आहे, 121.95. हा पॉईंट इथे येतोय, हा पॉईंट वरचा, हा पॉईंट जातोय वरपर्यंत, इथपर्यंत. हा जो आमचा पॉईंट आहे ना, हा जातोय वरपर्यंत. आता आमचं जे खोदले आम्ही ते इथं खोदले बघा, इथे खोदले आम्ही. आणि हा पॉईंट आमचा 30 फूट वरती जातोय. हा पॉईंट बघा, तुम्ही मोजून घ्या, 121.95 आहे. तिथून खालून टेप टाका आणि मोजून घ्या, आता लगेच मोजून घ्या.
बरं, ओके, बरोबर
हा,
नाही नाही, ऐका ना.
बरोबर सर, बरोबर आहे तुमचं, बरोबर आहे.
लगेच मोजा आता. हा, लगेच मोजा आता. हा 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 हा, सरळ नाही आडवी आहे, सरळ नाही आडवी आहे, बघ ही बघ, बघ आडवी आहे, सरळ नाही, अशी अशी जाऊन आडवी जाते तिकडे, लक्षात घे.
ऐकून घ्या, आता हे तुम्ही चालवले कंपाऊंड खालून, बरोबर का नाही? आता ते खालची लाईन कशी क्लिअर कट सरळ दिसती तुमची आहे का बघा बरं सरळ. हा आडवी मग इथं आडवी तिकडे गोल का झाली, तिकडे परत ती फिरली.
हे बघ, अशी आडवी आहे, सरळ नाही लाईन बिलकुल.
हा हा, बरोबर बरोबर
आणि ही तू मोज, इथून इथून मोज, आता तुला लगेच देऊन टाकतो जमीन मी.
बरोबर.
ही 121.95 आहे बघ मीटर, मोज लगा टेप लावून आणतो मोठा टेप. तुला म्हटलं जमीन आत्ता तुला लगेच देऊन टाकतो.
डायरेक्ट तुम्ही ऐका ना, आपण संयुक्त मोजणी करून टाकू, विषयच आम्ही मोजणी टाकली, मग आमचं काय चुकीचं आहे का सर?
आई जरा तुला लगेच देतो जमीन मी आता, मोज ही 121.95. नाही, तुला तुला वाटतं मी जमीन तुझी घेतली आहे, ही मोज आता 100, हे बघ ही कपर ना समोर ना, मोज आता टेप कुठे तुमच्या समोर आता मोजून घेऊया चला.
हा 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 हा.
नाही नाही, ते जाऊ द्या.
हा, नाही ना, मोजू आता समोर ना, तुम्हाला लगेच घ्या ना.
मोजणी जाऊ द्या, ते मोजणी नाही.
घ्या मोजणी करा. तुमचा प्लॅन, तुमचा
मला मी आणतो, लगेच घ्या जमीन आत्ताच घ्या, काय
तुम्ही काय बोलले?
प्लॅन येतो, ऐका ना.
मोजणी करायची पण गरज नाही, लगेच घ्या जमीन. या कुठे गेला पप्पू, जा मोठी टेप आण.
नाही, ऐका ना.
नाही नाही, कशाला थांब, बोलून त्यांना आता लगेच घ्या.
हे बनवताना ना याचे मोजणी सगळी क्लिअर
कप्रत करून घेतल्याशिवाय एवढं पास केलाय का आम्ही? प्लान एवढा मोठा पास केलाय हा एवढा मोठा प्लान आम्ही असा पास केलाय, 40 लाख खर्च केलाय प्लान पास करायला.
करायला हे पेपर भेटत नाही.
हा, असा केला आम्ही प्लान.
तसं नाही, कसं आहे माहिती का तुम्ही
नाही, तुला काय बोलतो मी, ही ते प्रमाणे हे तर खोटं नाही ना?
आता परत
हे तर खोटं नाही ना?
नाही, जाऊ दे आता, ते नका काय करू, सगळ्यांनी एकत्र मोजणी करा.
नाही, नाही, हे खोटं नाही ना?
खोटं नाही, बरोबर आहे तुमचं, पण
आता आता लगेच देतो जमीन, मोजणी पण करायची नाही, तुम्ही मोजून घ्या. सँक्शन प्लॅन आहे.
राहू द्या, पण आता एकत्र सगळ्यांनी मोजणी करा.
लगेच तुम्हाला देतो, आत्ताच देतो मी. त्या मोजणी करायची गरज नाही.
तुम्ही ऐकून घ्या.
हो, तशी शंका निघणार नाही सर.
आता आम्ही मोजणी
नाही, आता हे म्हणतायत ना, हे बघ, आता आम्ही इथून पॉईंट टाकूया, जो खालच्या खाली पॉईंट आहे तो 121.95 मोजा, बरोबर इथे.
अहो ऐका ना, बोलू का?
जी असेल तर मी त्यांना बरोबर देऊन टाकू.
त्यांनी जे मोजणी केली ते पाहिले का पत्र तुम्ही?
कोणी मार दिलं नाही यांनी.
दाखव रे त्यांना इकडं.
दाखवा.
पण हे चुकीचं आहे का माझं?
अहो तुमचं काय चुकीचं कोण नाही म्हणत, त्यांचं बी काय ते बघा ना.
जॉईंट मोजणी करू, बस संपला विषय.
हा,
फक्त आमचं काय म्हणणं आहे ग्रामस्थांचं का आमच्या समोर सगळ्यांसमोर होऊ द्या. आता हे समोरचे शेतकरी हे जाऊ दे, हे झाले इथले, आता हे समोरचे शेतकरी हे इथे, मग आता सगळे शेतकरी इथं आलेत, कसे सगळेजण एकत्र येऊन सगळे मोजणी करा. ड्रॉइंग आहे तुमची, आता त्यांच्याकडे पण आहे साहेब.
मोजणी समोर आहे. माझं 121.95 पुढे निघते बघ तिथं.
हे बघा आता त्यांचं बघा, हे बघा त्यांचं बघा इथं.
हे असं आपण वहिवाटाला इथपर्यंत वहिवाटत होतो पहिले पूर्वी.
ऐका ना, याच्यावर जे
यांच्या ताबा आहे ना, हे डॅश आहेत ना, डॅश डॅश पर्यंत या डॅश आहेत ना, हा यांचा ताबा होता, बरोबर का नाही? तर तुमचा काय विषय नव्हता या निघायचा तोपर्यंत तुम्ही झाडं लावली, काय केलं, यांना काय विषय नव्हता. तुम्ही आता इथं झाड लावले, बरोबर का नाही? यांचा काय विषय नव्हता तो.
माप काय आहे का याच्यावर असा दाखवा.
ऐका ना,
माप काय आहे याच्यात? काय मेजरमेंट आहे? आहे माप? माप काय आहे का सांगा. मीटर आहे दाखवलंय का? माप दाखवलं माप आहे का याच्यात काय?
नाही, ती प्रत दिलेली आहे फक्त यांनी. माप
माझ्या माप आहे बघा, माझ्यात मेजरमेंट आहे पूर्ण. याच्यात आहे माप काय?
माप नाही त्याच्यात.
आहे का माप याच्यात? बघा जरा, याच्यात माप काय आहे?
हा माप नसतंय ते. तुमची प्लॅनची मोजणी त्यामुळे माप आहे.
माझं माप आहे ना.
अहो तुमची प्लॅनची आहे, यांची शेत जमिनीची आहे, समजून घ्या
सरकारी मोजणी
मग मला सांगा, माप असेल ते खरं आहे ना?
तुमची एनएची मोजणी आहे, यांची शेत जमिनी, शेत जमिनीमध्ये माप टाकत नाही भूमी अभिलेख.
हो, पण मग माझा माप आहे ना.
हा, मग आता यांचं काय सांगितलंय का यांची प्रत्यक्ष जमीन आहे का?
असू दे तुमचं माप, पण त्यांचं नाही सगळं एकत्र.
यांची जी आहे कोण आहे ऐका, उलट करा ना ते कॉपी उलटी कशी काढणार?
ये जरा फोटो काढ जरा.
हा, काढा, काढून घ्या फोटो. तर त्यांचं काय म्हणणं आहे की ही जी वायवाट जी आहे ती काढू त्यांच्या हा
यांचं काय?
म्हणजे ही कोणी दिली ते पण कळेल ना. आणि मग घेऊया, माप घेऊया ना त्यांच्यावर.
लगेच तुला आता जमीन मोज टेप लाव 121.
अहो त्याला तुमची नको आणि तुम्हाला त्यांची नको.
नाही, मी लगेच होतो ना.
ते कसं आहे, एकामेकांना कोणाची कोणाला नको.
नाही, लावा टेप.
फक्त कसं आहे का सगळ्यांनी समोर समोर विश्वास घेऊन कामं करा.
खालचा पॉईंट फिक्स आमचा, तो पॉईंट फिक्स खालचा आमचा.
आमचा पॉईंट फिक्स आहे.
नाही नाही, मला सांगा खालचा पॉईंट आमचा खालचा
आमचा फिक्स आहे ना? आमचा फिक्स आहे का हा? आमचा फिक्स आहे खाली आम्ही इथपर्यंत वहिवाटाला
मग तुम्ही खाली कसे आले? आता हा वहिवाटाला इथपर्यंत तो पोल पण आहे आता.
ही का आपल्या मनाने घेतली का?
दुसरा पोल तुम्हाला? हा?
ही आमच्या मनाने घेतली का खाली?
मग तेव्हा मला पण बोलायला पाहिजे ना.
तुम्ही अहो, तुम्हाला किती सांगू, तुम्ही सुशिक्षित आहेत ना?
हो पवार साहेब, पवार साहेब, आता आता परत आपली मोजणी करूया ना.
नोटीस दिलेलं आहे तुम्हाला.
कशा- परत ते नको, परत परत तेच त्याच गोष्टी नको.
हा, joint
काय काम
नाही नाही, ते परत ना, परत ते आम्ही तेव्हा आता नको. आता हा, यांनी सांगितलं ना, संपलं आता.
जॉईंट मोजणी टाकू ना. संपला विषय, संपला विषय.
चार लोक आपली आली, बरोबर आहे ना? ते काय परत ते तेच उरकून काढण्यात अर्थ नाही.
बरोबर दादा,
वादविवाद वरती निघत होती, मी सोडून दिली, तीच बद्दल
तुम्ही सोडून दिली.
मग जेवढं काम जेवढं काम करत होतो मी, यांनी थांबवलं जाऊ नये म्हणून.
प्रदीप, आता आता आपलं ठरलंय ना, मोजणी करायची.
आमच्या ऐका सर, आमच्या ग्रामस्थांसमोर तुमच्या दोघांची मोजणी झाली ना, त्यावेळेस ग्रामस्थ म्हणून आम्ही तुम्हाला सहकार्य करू. पण तुम्ही असे एकामेकांना वाईट बोलले तर मग त्यावेळेस कोणी सहकार्य करा, वाद करू नका.
यांनी आमच्या आधी काम करतोय, थांबवलं काम काय बोलणार नाही ना.
नाही नाही, पण आता उद्या जो कालचा जो वाद झाला नाही का, तो चुकीचा होता ना विषय.
काम बंद
ग्रामस्थांना घ्या तुम्ही जरा विषय, मग त्या गोष्टी करा ना.
ही वहिवाट कोणाची?
तुम्ही जर आरेरावी भाषा करता.
नाही, कोणती?
वहिवाट कोणाची? ही वहिवाट कोणाची?
ही इथपर्यंत आहे ना, इथपर्यंत आपलं होतं आणि तुम्ही म्हणले मोजणी झाल्यानंतर आम्ही हे करणार आहे.
नाही, मग वहिवाट कोणाची?
कोणती?
ही वहिवाट कोणाची?
ही वहिवाट तुम्ही आज वहिवाटताय, पण कागदपत्रे आमचं निघाला, मग आम्ही सोडून द्यायचं तुम्हाला.
आज वहिवाट. आज वहिवाट आहे. आज वहिवाट आहे आमची.
कोणती?
ही वहिवाट आज आहे.
मग आमची
तुम्ही आता 12 वर्ष
नाही, वहिवाट आज आहे का, मला ते सांग फक्त.
तुम्ही ऐका ना, तुम्ही 12 वर्ष
मोजणी निघाला इकडे तिकडे होतच ना.
12 वर्ष माझ्या ताब्यात जमीन आहे.
हा, पण तुमच्या ताब्यात आहे सर, पण त्याच्या अगोदर वडील पारजी यांच्या ताब्यात होती ना.
अरे, यांचे वडील यायचे इथे, या वडील वरती त्यांनी हद्द दाखवली, मला स्वतः दाखवली.
लोक आहे आमच्या आता काय?
काय बोलता
वाद करण्यात मजा
जर मला एकच सांग, यांची जमीन अशी यांनी मला झाडं लावून दिली असती तर?
नाही, पण त्यांना माहित नव्हतं तोपर्यंत. नाही, पण त्यांनी कुठं तुमची घेतली सर? त्यांनी पण तुमची घेतली नाही.
शेतकऱ्यांना कोणची कुठे आहे काय गरीब असल्यामुळे कोणाला काही माहित नव्हतं.
माझी 30 गुंठ कमी आहे.
कोणालाच काही माहित नव्हतं का जमीन कुठवर आहे काय.
अहो, तुमची 30 गुंठे निघत असेल ना, आम्ही ग्रामस्थ कुठं निघत असेल, निघणार कुठं ना कुठं तरी.
कुठे निघणार आता? कुठे निघणार? खाली टाकलंय. इकडे रस्ता आहे.
अहो, पण तुम्ही मला सांगा, तुम्ही अख्ख्या आता तिन्ही बाजूला तुम्ही कंपाऊंड टाकले, तिन्ही साईडनी कंपाऊंड, इकडे काय कंपाऊंड टाकलं तुम्ही?
टाकले तारे कंपाऊंड हे काय?
तारे टाकलं, तुम्ही तिकडे कंपाऊंड केलं, हे
केल्यानंतर जमीन आहे का? सपाट झाल्यानंतर कमी पडतीच.
अहो, काय सर, तुम्ही आता हे सगळं कंपाऊंड केलं ना.
पूर्ण तार कंपाऊंड आहे वरती माझं. असं बोललो का कंपाऊंड टाकलं नाही?
ताराचं कंपाऊंड टाकलं मग.
तार कंपाऊंड
ए अरे जाऊ दे, ज्याचं आहे त्याचं घ्या, संयुक्त मोजणी करा. कधी करणार मोजणी?
तार कंपाऊंड कंपाऊंड होत आता मला
मोजणी कधी करणार तुम्ही? काय कसं काय?
हे ठरव तंटामुक्ती अध्यक्ष साहेब.
जा तू मोजणी टाक दोघांची म्हणून.
तुमची टाका, मी माझ्या पद्धतीने.
नाही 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 नाही, एकत्र करा, एकत्र करा.
असं कसं होईल?
परत एकमेकांनी आक्षेप नको घ्यायला.
हा, दोघांची एकत्र
हा, असं कसं तू तुझी टाकणार?
ऐका ना, तुम्ही तुमचे पैसे भरा.
हा.
आपण आम्ही आहे ना, आमच्या सगळ्या गटाची टाकली टाकली झालेली आहे आपली.
टाकली ना तुम्ही? आता डबल टाकली ना? नाही नाही, आता डबल टाकली ना, डबल टाकली त्यांनी.
मी पण गेली माझी दोनदा तिसरी आता.
आणि बरं विषय असा आहे, ऐका ना सर, बरं का, आता त्यांचा विषय जर झाला क्लिअर तर उद्या ही माणसं बघा, ही आता ही शेजारचे शेतकरी आहेत. आता याच्या पलीकडचे हे शेतकरी आहेत, त्याच्यानंतर परत दुसरे एक शेतकरी आहेत. म्हणजे हे सगळे हा, मुघल मुघल नाही, ती जगताप आहे ती, इथे जगताप आहे.
हा, ते मोगल मोगल. तुमची कुठे वरती असेल ना?
पलीकड पलीकड.
पलीकडे.
पलीकडे साईडला.
मग तुम्हाला तुमची हद्द माहित नव्हती कुठे? तुम्ही झाडं लावली तेव्हा तुम्ही कधी आले का खाली? म्हणजे बोलले कधी येऊन?
आम्ही नाही आले.
आलो का सांगा?
ही सगळी माणसं मुंबईला राहिले.
अहो, कशी काय जमीन कोण सोडतं का एक फूट तरी?
नाही सोडत म्हणायला, पण आता कसं आहे,
दुसऱ्या जमीन तुम्ही द्याल का करून काम तुम्हाला?
अहो, वडिलांच्या काळामध्ये कसं आहे, जुन्या काळामध्ये जेवढी आमच्या ताब्यात आहे ना तेवढीच बरोबर का?
तुम्ही द्याल का करून मला सांगा?
मोदी केल्यानंतर ती जमीन निघते.
कोण कोणाला काम करून देतं का वहिवाटाप्रमाणे?
म्हणजे आता तुम्हाला जी मापून दिली ती तुम्ही घेणार, आमची थोडी तुम्ही घेणार, असं आम्ही काय बघायला? तुम्हाला जेवढी दिली तुम्ही घेणार ना.
बरं, काय हरकत नाही. करून घ्या, बाकीचं कशाला वाद करीत राहता फुकट घेण्या देण्याची.
तुम्हाला जेवढी मापून दिली तेवढीच तुम्ही घेणार.
हा.
जॉईंट मोजणी करू ना, जॉईन करा.
हा, जॉईन करा.
एकत्र आहे तुमची आणि आमची नाही, जॉईंट.
तुमचं काय आले तुम्ही, हे यांचा बी वाद आहे का?
हे पण आहे शेतकरी, शेजारचे शेतकरी.
तुम्ही पण ऐका, तुम्ही पण आहे ना मोजणीला अर्ज द्या आणि जॉईंट मोजणी करून घ्या.
जमिनीचा वाद आहे का?
सगळे आपले तिन्ही नंबरची, एक, दोन, तीन आणि यांचा
तीन नंबर, हा. हा आमचा पूर्ण एक गट.
हा, बस.
तिन्ही नंबर.
तीन नंबर आहे, हा एक गट, दोन गट झाले का झाली मोजणी पूर्ण.
जोपर्यंत मोजणी होतो आपण पण इकडे काही करीत नाही यांनी.
आम्ही कुठं तिकडे तुमच्याकडे वरती येतो कधी आलो का वरती इकडे कधी?
नाही येणार.
अहो, मग वरपर्यंत डांबरापर्यंत गेलं, कुठं रे आता तुम्ही?
कधी आलो का?
गेल्या वर्षी त्या तिकडं.
अहो, मोजणी आधी असतात ते.
आता मला नका सेठ बोलायला हो. तुम्ही फार शेवटच्या टोकाला गेली, यांचं गेलं कुठं रान मग? तुम्ही त्या बोरी मारलं.
सोडून दिला ना सोडला ना.
त्यांनी कुठे केलं?
पुढं काय केलं मी?
हा, मोजणीवाल्याला खाली सरायला आला का? ए, वर सर, अशी आपली बोलायची पद्धत असते का?
अहो, आपण ग्रामस्थ आहेत आम्ही.
नाही ना, तुम्ही आहेत.
काळजी करू नका. आता मोजणी आल्यावर.
वाईट नको काढू.
आहे, तुम्ही काय बोलता ते तर ऐका
मी काय मुद्दा बोलत होतो, टेप लावला होता. मी काय असं नव्हतं की घेतो जमिनी खालून टेप लावला होता बरोबर तिथून, आणि तो तो टेप होता वरती त्या त्या झाडाला.
म्हणजे मोजणीवाल्या वेळेला
आता सर ऐका ना, तुमच्या बोलण्यातून आलं 30-32 फूट निघे वरती निघते, बरोबर? ऐका ना, निघते म्हणतो तुम्ही. ज्यावेळेस तुम्ही जमीन घेतली, ऐका ना, जमीन घेतली तुम्ही, ज्यावेळेस तो शेतकरी असेल त्याला विश्वास घेऊन का नाही केला का बाबा 32 फूट निघते, मग त्यावेळेस नाही घेतली, पण त्यावेळेस मग तुमचं निघत होतं, तुम्ही ती घ्यायला पाहिजे होती ना.
कुठं घेतली तिकडे जमीन?
सोडून का कोणी?
सोडून म्हणजे काय, आम्ही काय केलं नाही, फक्त झाड लावली.
असं नाही ना, तुम्ही ज्यावेळेस पैसे लावता ना, पैसे लावताना क्लिअर कटच घेतली पाहिजे, चार लोकांना विचारून घेतली पाहिजे स्थानिकांना.
ऐका ना, ते मोगल आहेत, त्यांच्याशी बोला फोनवर, त्यांना फोन केला.
नाही, जॉईन कसा जॉईन मी काय बोलणार नाही, जॉईन मोजणी घेऊ.
बघा हो साहेब, बोला, बघा ते काय बोलतात.
जॉईन मोजणी करा.
असं आहे, सगळ्यांनी एकत्र येऊन जर काय गोष्टी केल्या, तुम्ही एवढं 32 फूट सोडायला काय वेळ का तुम्ही? पण कोणाला कोण सोडते? एक फूट सोडत नाही कोणी कोणाला. मग 30 फूट तुम्ही सोडायला लागले.
मोजणी करून घ्या बरं का, काय नाही वाद करता.
नाही बोलू ना.
हा ठीक आहे, जॉईन मोजणी करा. तो जॉईन मोजणी करून घेऊ. तू त्याला सांग ऍप्लिकेशन करायला, त्याचा काय माझा खर्च असेल मी दे, त्याचा खर्च तू दे.
चला.
दोघांनी जॉईन मोजणी करा, दोन्ही गटांची.
चला, या, हो, या सर.
संपून जाईल.
चला.
काय ठरलं तंटामुक्ती अध्यक्ष तुम्ही आहेत ना आणि
हा, असं ठरलंय आता का दोन्ही जॉईंट मोजण्या करून घ्यायच्या, म्हणजे तुमची निघाली तर तुम्ही घ्यायची, त्यांची निघाली तर ते घेतील. आम्ही ग्रामस्थ सगळे त्यावेळेस या ठिकाणी उपस्थित राहणार आहे. सगळ्यांना विश्वासात घेऊन आपण ते करून घेऊ.
अजून काही इथं लगतचे शेतकरी असेल त्यांचा वाद?
लगेच शेतकऱ्यांना पण सांगितलं ना टाकायला मोजणी, ते तिघांची एकत्र मोजणी करायची आणि ग्रामस्थ तिथे त्या ठिकाणी उपस्थित राहतील, मोजणी क्लिअर कट होईल, बाकीचा विषय मिटला का हो? चला.